हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa. तर मुंबईला आले तुम्हाला माहितीच आहे, रुपाली पण आलेली आहे मुंबईला. तर काल आली होती इकडे, माझं काही व्हिडिओ करणं झालं नाही कारण आमचं भरपूर असं बोलणं झालं या विषयावरती. आणि सध्या जो आता चर्चेत विषय आहे सगळीकडनं तेच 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 तेच, तर त्याच्यामुळे मग आमचं पण डोकं थोडंसं हे झालं. तर त्या प्रीतीच्या डोक्याचं काय होत असेल किंवा त्या भाऊजींचं काय होत असेल हे समजूनच म्हणजे हे होतंय. अरे हे किती म्हणजे भांडणं हे दोघांचे पण झालंय, पूर्ण अख्ख्या जगामध्ये झाले. <laughs> जेवढे व्हिडिओ बघतात त्याच्या त्यांना सगळ्यांना कळले, जेवढे नातेवाईक आहेत त्यांना सगळ्यांना कळले हे भांडणं कशामुळं काय. तर आता झालंय असं की आता ह्या दोघांची चाललेत भांडणं इकडं, प्रीतीचे आणि भाऊजींचे. आणि म्हणजे वाटलं नव्हतं की एवढं हे धारण रूप करतील मोठं, की वाटलं की आता चार चौघ नवरा बायको कसे असतात त्यांच्यासारखेच भांडणं असतील, होतील समजावून होतील, आईवडील समजवतील, त्यानंतर तिचे आईवडील समजवतील, ह्यांचे आईवडील समजवतील आणि त्याच्यामुळे ते होतील सॉर्ट आउट. पण नाही झालं ते, उलटं वाढत वाढत चाललंय. आणि हे कशामुळं काय तुम्हाला कळतंय कशामुळं वाढतंय काय होतंय. कारण तुमचं ना आमचं म्हणजे घरोघरी मातीच्या चुलीत सगळीकडं थोड्या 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 जास्त प्रमाणात सगळीकडं सारखीच परिस्थिती असते. तर आता हा विषय चालू आहे आणि चाललं होतं की ते कर्जतला गेल्यानंतर हे करतील सगळा विषय जो आहे तो एकत्र समोरासमोर येऊन बसतील आणि नंतर बोलतील काय प्रॉब्लेम आहे हे सांगतील, हिचे आईवडील येतील, ह्यांचे आईवडील येतील. पण तसं काही झालं नाही. आणि प्रीती एकटीच आली, भाऊजींना आईंना जे काय म्हणजे तिच्या मनात होतं ते बोलून गेली. रागाच्या भरात माणूस बोलून जातो ही गोष्ट पण आहे, पण आपण रागाच्या भरात काय बोलतोय कसं बोलतोय हे पण म्हणजे हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कोणाला म्हणजे आपल्या बोलण्याचा किती त्रास होतोय हे पण कळलं पाहिजे. तू जर तुझ्या नवऱ्याला बोलत असेल पण ते तू जर तुझ्या नवऱ्याला बोलत असेल पण ते तो त्यांचा मुलगा आहे, हां, तर ती भाषा कुठेतरी आपण तो टोन ती भाषा दोघांमध्ये असताना चालून जातं. पण जर आपण फॅमिलीसमोर जर तो मॅटर आपण उघड होत असेल, आपलं भांडण जर फॅमिलीसमोर येत असेल तर आपण कसं बोललं पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी नाही बोलल्या पाहिजे हे पण कळलं पाहिजे. पण प्रीती तिथं काही अशा गोष्टी बोलून गेली त्याच्यामुळे आईंना, भाऊजींना, पप्पांना सगळ्यांनाच भरपूर राग आलेला आहे की ती असं कसं बोलली, हे असं कसं बोलू शकते. आणि हे म्हणजे एक गोष्ट अशी पण प्रीती एकटीच गेली होती. म्हणजे आपण नाही का मोठं आपल्यासोबत जर कोण असेल तर ती मोठे माणसं ह्या मोठ्या माणसांना सांगतील की अरे तुम्ही असं अशा गोष्टी तुम्ही समजावून सांगा. तर झालंय असं की प्रीती तिथं ते बोलली. आता भाऊजी पण बोलत असतील, आता ते आपल्याला त्यांचं माहीत नाही की ते काय म्हणतात किंवा काय. तिने सांगितलं आम्हाला की ताई ते असं मला बोलतात, असं मला होतंय, असं मला त्रास होतोय, हे होतंय, ते होतंय. आणि हे जे आहे मी ते कर्जतला आल्यानंतर बोलणार आहे सगळ्यांसमोर. पण त्याचं वेगळंच काहीतरी रूप झालं. आमचं पण कर्जतला जाणं झालं नाही आणि आम्ही जर असतो तर जे काय चूक आहे काय बरोबर आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला असता दोघांनासुद्धा, पण आमचं पण जाणं झालं नाही आणि ती नंतर मग एकटीच गेली. त्याच्यामुळं ना गैरसमज अजूनच वाढत गेले की सासूबाई सासऱ्यांना की ज्या आहेत त्या खटकल्या की हे असं कसं बोलू शकते किंवा काय. जे आता प्रीती जे बोलते आता की काय बोलते प्रीती जे बोलते आता की आमचं भांडण झालं ते तिसऱ्याचं जो मध्यस्थी आहे तर आईंना वाटतं ते तिने बोलू नये की आता ते म्हातारा माणूस आहे किंवा काय आहे, त्यांना जर कळलं काय झालं तर मग ते कुठंतरी त्यांना पण कुठंतरी थोडंसं दुःख होईल की अरे बाबा मी कुठं काय बोलते, आता म्हातारा माणूस आहे त्याच्या वयानुसार ते बोलत असतं, काय बोलत हे करत असतं. पण आपण पण लक्षात घेतलं पाहिजे की आपण त्यांच्या म्हणजे त्यांच्या मतांवरती आपण राहणं गरजेचं आहे की आपल्या मतांवर चालणं गरजेचं आहे. जर त्या दुसऱ्यांच्या जीवावर दुसऱ्यांच्या ह्याने जर आपण संसार करायला लागलो ना तर झाला आपल्या संसाराचा खेळखंडोबा. त्याच्यामुळं आपण जे दोघं व्यक्ती असतात, मी काल पण सांगितलं, जे दोन व्यक्ती असतात ना त्यांनी समजून घेणं गरजेचं असतं एकमेकांना की आपण काय कोणाचं किती ऐकायचं. म्हणजे जे सांगणारे भरपूर सारे लोक सांगत असतात, ठीक आहे, भरपूर लोक सांगत असतात की हे असं ते तसं. चांगला संसार बी, आता मी ह्यांचं नाही सांगत आहे पण सांगते की चांगला संसार तोडण्याचं पण लोक काम करत असतात की नाही बाबा तू असंच वाग, तू तसं वाग, किंवा तू तुझ्या नवऱ्याला असं कर तसं कर. पण जे दोघंजण असतात त्यांनी ह्या लोकांचं किती ऐकायचं, आपल्या संसारामध्ये आपल्या त्या लोकांना कितीपर्यंत येऊ द्यायचं, किती इंटरफेअर करू द्यायचं हे त्यांच्यावर असतं. किती ऐकायचं. लोक सांगणारे भरपूर असतात आणि समजावणारे थोडेच असतात, कान फुगवणारे जास्त असतात. पण आपण ठरवायचं असतं की तुम्ही तुमच्या ह्याच्यातून किती म्हणजे त्या लोकांचं किती ऐकता आणि किती आपल्या संसारामध्ये स्वतःच्या संसाराचा किती खेळखंडोबा करून घेताय किंवा स्वतःचा संसार जो आहे तो किती वाचवताय हे तुमच्यावर आहे. हे लोक येऊन तुम्हाला सांगणार नाहीत. लोक तर सगळे तमाशा बघायलाच असतात, बरोबर. पण हे तुम्ही ठरवलं पाहिजे की तुमचं तुम्हाला पुढं काय करायचं आहे किंवा काय नाही करायचं आहे, बरोबर. आता ह्यांना जर समजवायला गेलं ना, तर आपण तरी काय समजावणार? हे दोघं मॅच्युअर्ड आहेत, स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतात, बोलू शकतात, त्यांना काय वाटतं ते. तर मग आपण काय बोलणार? सगळ्या गोष्टी यांना कळत आहेत, आपण काय बोलणार? ते म्हणतात ना, शहाण्याने दोघांच्या मध्ये पडू नये, तर तीच तशीच गोष्ट झाली आहे. मला पण काय बोलू वाटत नाही आता त्यांच्यामध्ये, कारण नंतर आपण असं बोलणार आणि नंतर ते परत फिलटून आपल्यावरच येणार. आपण चांगल्या गोष्टी सांगायला जातो. आता मला पण, मी पण माझ्या बहिणी बाळातली, मी काय ते हे नाही सांगणार. आणि प्रीतीचं मी सांगते, प्रीतीचं तिच्याबरोबर जेवढ्या गोष्टीमध्ये आहे ना, तेवढं मी जेवढ्या बरोबर आहे तेवढ्यामध्ये तिला साथ दिलेली, हे तिला पण माहिती आहे, घरच्यांना पण माहिती आहे की मी जेवढ्या बरोबर गोष्टी त्याच्यामध्ये तिला साथ दिलेली. आणि जेवढं भाऊजींचं जिथं चुकतंय तिथं मी त्यांना पण सांगते की तुमचं इथं इथं असं असं चुकतंय. आणि प्रीती जी आहे तिला पण सांगते की तुझं असं इथं चुकतंय, तू असं नाही करायला पाहिजे. पण आता आपण पण किती वेळ सांगणार, किती काय करणार? हे जर त्यांना जर त्यांची भांडणंच वाढवायची असेल तर आपण काय सांगणार दुसरे? ह्यांनी दोघांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला काय करायचं, आपल्याला काय हे करायचंय. आता मी तरी काय बोलणार आहे? प्रीती तिकडे गेली, एकटी गावी गेली आहे, पुण्याला गेली आहे. आणि तिचं असं म्हणणं आहे की ह्यांनी पण यावं माझ्याबरोबर. पण घरच्यांचं असं म्हणणं आहे की, म्हणजे घरच्यांचं भाऊजींचं पण असं म्हणणं आहे की तू हे गोष्टी आधी बोलायच्याच कशाला ना, ह्या गोष्टी आधी बोलली कशाला, आणि मग आता तुझ्या अशा अपेक्षा आहे की त्यांनी मग तुझ्याकडे परत यावं. ह्या अशा गोष्टी चाललेल्या आहेत, कन्फ्युजिंग चाललं आहे सगळं. तुम्ही पण कन्फ्यूज होत असाल आणि मी पण जास्त काही सांगू शकत नाही. जे त्यांचं जी प्रीती बोलते त्यावरतीच मी सांगू शकते, जास्त मी काय खोलवर सांगू शकत नाही. तेवढं मला हे पण नाही सांगणं आणि मला चांगलं पण नाही वाटत, बरोबर. पण ह्या दोघांनी ठरवलं पाहिजे. आणि मेन मुद्दा आहे ना तो प्रीती कर्जतला जाऊन असं बोलली, त्याच्यामुळं ते जास्तच ताणल्यासारखं झालं. ठीक आहे, तर चला बाकीचं मी सांगते तुम्हाला पुढं काय होतंय आणि काय नाही ते. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.